नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार तेराव्याचे महत्त्व, मृत्यूनंतर तेरावी का केले जाते? आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघूया की आपल्या हिंदू धर्मामध्ये तेराव्याचे इतके काय महत्त्व आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जातात आणि त्यानंतर मृत आत्म्याच्या उद्धारासाठी मृताच्या कुटुंबियाकडून तेरावा साजरा केला जातो, हे आपण सर्वांनी पाहिले असेल. पण तुम्ही कधी विचार केला का की तेरावा का साजरा केला जातो, तेराव्यापासून भूत आत्म्याला काय फळ मिळते आणि त्यांचे महत्त्व काय आहे? गरुड पुराणानुसार मानी मानवी जीवनातील सोळा संस्कारामध्ये तेरावा हा अंतिम संस्कारातील हा एक भाग मानला आहे. त्याशिवाय अंत्यसंस्कार पूर्ण होत नाही. तसेच गरुड पुराणात असेही सांगण्यात आले आहे की जो मृत आत्मा तेराव्या तेरावा तेराव्या करीत नाही त्याला प्रेतत्व योनीपासून मुक्ती मिळत नाही. त्याचप्रमाणे किमान तेरा ब्राह्मणांना तरी अन्नदान करण्यात करावे असे सांगितले आहे. तेरवीच्या दिवशी मृत व्यक्तीच्या कुटुंबा कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही तेरापेक्षा जास्त ब्राह्मणांना तुम्ही नातेवाईक, मित्रमंडळी यांना भोजन देऊ शकता. तेराव्याच्या दिवशी ब्राह्मणाच्या भोजनाला मृत्यूभोजन असे नाव दिले जाते. तसेच गरुड पुराणातील असे सांगितले आहे की जेव्हाही कोणाचा मृत्यू होतो तेव्हा मृत व्यक्तीचा आत्मा त्याच्या कुटुंबातील सत सदस्याभोवती फिरत असतो. कारण मृत्यूनंतर मृत व्यक्तीच्या आत्म्याला आत्म्यामध्ये इतके सामर्थ्य नसते की तो मृत्यू लोक ते यमलोकांचा प्रवास ठरवतो. तुम्ही सर्वांनीच पाहिले असेल की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या कुटुंबियाकडून मृताच्या आत्म्यासाठी पिंडदान केले जाते. गरुड पुराणावर विश्वास ठेवायचा झाल्यास मृत व्यक्तीच्या मृत्यूनंतर दहा दिवसापर्यंत मृत आत्म्याचे विविध भाग तयार होतात आणि त्याप्रमाणे अकराव्या आणि बाराव्या दिवशी शरीरावर मांस आणि त्वचा तयार होते. त्यानंतर तेराव्या दिवशी म्हणजे तेरवीला मृत व्यक्तीच्या नावाने पिंडदान केल्यावर त्याला यमलोकापर्यंतचा प्रवास करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते आणि मग तो आत्मा यमदूतासोबत यमलोकाला निघतो. तर मित्रांनो, गरुड पुराणानुसार मृत आत्म्याला मृत्यूच्या जगातून यमलोकात जाण्यासाठी एक वर्ष म्हणजे बारा महिने लागतात. त्यामुळे या तेरा दिवसात मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी केलेले पिंडदान वर्षभर मृताच्या आत्म्याला अन्न अन्न म्हणून काम करते असेही मानले जाते. इतकेच नाही तर गरुड पुराणातील असेही सांगितले आहे की ज्याच्या नावाने पिंडदान केले जात नाही त्याला यमदूत तेराव्या दिवशी यमलोकात ओढतात आणि आत्म्याला यमलोकामध्ये खूप त्रास देतात.
एखाद्या भुकेलेल्या जीवाला यमदूत ओढून नेल्यावर त्याच्या शरीराचे भाग सोलून जातात आणि त्या दरम्यान कुटुंबातील सदस्यांच्या सदस्याने मृत व्यक्तीसाठी पिंडदान किंवा अन्नदान केले नाही तर त्याला संपूर्ण मार्गामध्ये त्याला खूप त्रास सहन करावा लागतो. परंतु वर्षभरामध्ये मृत आत्म्यासाठी कोणी शरीर दान केले तर षड लोक ते ओढणे बंद करतात, कारण पिंडदानातून आत्म्याला बळ मिळते आणि स्वतः पायावर प्रवास करू लागतो. गरुड पुराणामध्ये असे सांगितले आहे की मृत आत्म्याला वर्षभर अन्न मिळावे यासाठी किमान तेरा ब्राह्मणांना भोजन देणे अनिवार्य आहे. हे अन्न कुटुंबियातील सदस्यांनी त्याच्या परिस्थितीनुसार बनवू शकतात. गरुड पुराणात भगवान विष्णूने असेही सांगितले आहे की मृत आत्म्यासाठी कर्ज घेऊन मृत्यूची मेजवानी केली तर आत्म्याला पूर्णपणे मुक्ती मिळत नाही. आपल्या कुटुंबातील सदस्य वेदनाखाली गाडले गेल्याचे पाहून त्याला वेदना होतात. त्याला एकट्यानेच सहन केले असते ते बरे झाले असते. तसेच गरुड पुराणामध्ये असेही सांगण्यात येत आहे की जर कोणी मृत व्यक्तीच्या कुटुंबा कुटुंबाला मृत्यूच्या मेजवानीसाठी सक्ती करते, म्हणजेच क्षमतेपेक्षा जास्त लोकांना खायला घालते किंवा मृत्यूच्या मेजवानीसाठी वडिलोपार्जित मालमत्ता विकण्यास सांगते, त्यामुळे अशा व्यक्तीला श श षड कधीच माफ करत नाही. त्यामुळे तो मेल्यावर षड त्याला अनेक प्रकारे छळतात, नंतर त्याला पुन्हा मृत्यूच्या जगामध्ये पाठवतात. याशिवाय तेरावीबद्दल गुर गरुड पुराणामध्ये असे सांगितले आहे की तेरवी झाल्यानंतर कुटुंबातील सदस्यही हळूहळू मृत व्यक्तीचा शोक करणे थांबवतात. त्यामुळे ते शोक शोकमुक्त होतात. त्यानंतर त्याच्या धार्मिक कार्यात मग्न होतात. जीवनामध्ये वेग पुढे जाऊ लागतो. जेव्हा जेव्हा मृत व्यक्तीला गर्व होतो आणि तो नपुंसकासह यमलोकाच्या प्रवासाला निघतो, तेव्हा तो आपल्या यम कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणासाठी देवाकडे प्रार्थना करतो आणि पुन्हा ते परत येण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला कसे परतायचे हे त्याला कळत नाही. काळ पुढे सरकतो. मृत आत्मा देखील आपल्या कुटुंबातील सदस्याच्या आसक्तीपासून होऊ लागतो, म्हणजेच विसरतो. याशिवाय गरुड पुराणातील असे सांगितले आहे की पिंडदान केल्यावर मृत व्यक्तीला मृत व्यक्तींसाठी भोजनाची व्यवस्था केली जाते, परंतु यमलोकाच्या वाटेवर त्याला तहान लागते. त्यामुळे मृत व्यक्त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याला पाण्याची कमतरता भासू शकते. म्हणून त्यामुळे मृताच्या पुत्राने त्याच्यासाठी रोज पाणी द्यावे, कारण तर तर जेवण द्यावे, जेणेकरून मृत आत्म्याला पाण्याची काम कमतरता भासू नये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.